नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फिजिक्स अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मागच्या पाठात आपण मागच्या पार्ट 1 मध्ये आपण अर्ध अभ्यास होता बोलतो मराठी. आज आपण भाग 2 बोलतो मराठीमधलं त्या पुढील आपण अभ्यास करणार आहोत. चला सुरुवात करूया आपण. बघा, आपण बघितलं की मी म्हटलं तुम्हाला की खांद्याला खांदा लावणे याचा दोन अर्थ होतात. एक म्हणजे सहकार्य करणं, खांद्याला खांदा लावणं म्हणजे काय, सहकार्य करणं.
सहकार्य करणे.
आणि दुसरं आहे एक ठिकाणी एक आहे खांदा देणं. खांदा देणं म्हणजे प्रेताला खांदा देणं. जेव्हा एक खांदा जो जेव्हा चार माणसं एकत्र चालतात, बरोबर की नाही, तेव्हा असं म्हटलं जातं की जेव्हा चार माणसं मराठी माणसं जेव्हा चार एकत्र चालतात तेव्हा पाचवा त्यांच्या खांद्यावरती असतो असं म्हटलं जातं. मग या ठिकाणी खांदा देणे याचा अर्थ काय आहे, तर एक म्हणजे प्रेताला खांदा देणं हा एक अर्थ आहे आणि खांद्याला खांदा लावणं म्हणजे काय आहे तर सहकार्य करणं आहे. दुसरं आहे बघा, आता एकाऐवजी दुसरे क्रियापद वापरले तर मात्र अर्थाचा अनर्थ या ठिकाणी होणार आहे. जिथे खांदा देणे शब्द आहे ते खांदा देणेच वापरायला लागेल आणि ज्या ठिकाणी आपल्याला खांद्याला खांदा लावणे असा शब्द असणार आहे त्या ठिकाणी आपल्याला तो तसाच वापरावा लागणार आहे. दुसरं आहे बघा, बघा अक्कलवान म्हणजे काय तर हुशार. अक्कलवान म्हणजे काय, हुशार आहे. पण अकलेचा कांदा म्हणजे अतिशहाणा हे माहीत नसेल तर खरं म्हणजे कोण आपलं कौतुक करतंय आणि कोण आपली फिरकी घेतोय हेच आपल्याला कळणार नाहीये. म्हणजे काय अक्कलवान म्हणजे काय तर हुशार आहे, बरोबर की नाही. आपण म्हणतो की हा तू मोठा शहाणा आहेस, दोन वाक्य शहाणा, माझं बाळ खूप शहाणा आहे, हे एक शहाणा आहे, हे शहाणा म्हणजे तो हुशार आहे आणि तू आला मोठा शहाणा आहे की नाही, तर म्हणजे की हा तुला हुशार आहेस आहे की नाही, अति शहाणा असल्याला म्हटलं जातं. तर असे या एका शब्दाचे दोन अर्थ असतात आणि म्हणून मराठी भाषेची काय खऱ्या अर्थाने गंमत होत असते. दुसरं बघूया आता, इतकं समजलं तुम्हाला सगळ्यांना, ठीक आहे, पुढे बघूया. क्रियापद वापरताना त्यापूर्वी नामाला कोणता प्रत्यय लावायचा असतो हे नीट माहीत नसले तरी देखील अर्थाचा गोंधळ होतो, है की नाही. अंगाला लावणं आणि अंगावर घेणं दोन गोष्टी असतात. एखादी गोष्ट दुसरा करत असेल आणि बोलायचं द्या मी करतो, म्हणजे काय त्यांना अंगावर घेणं, स्वतः अंगावर घ्यायची ती गोष्ट आहे की नाही. म्हणजे चार मुलांनी मस्ती केली, आपण जाऊन त्यात बसायचं, म्हणजे अंगावर घ्यायचं ना, सर आले की आपल्याला मग फटके देणार, बरोबर की नाही, अंगावर घेणं. आणि दुसरं आहे की अंगाला लावणे. अंगाला लावणे म्हणजे काय, एक तर म्हणजे हळद असते नवरीच्या अंगाला लावली जाते, बरोबर की नाही, अंगाला लावली जाते हळद. त्याच्यानंतर काय काय गोष्टी असतात की असं म्हणतात की आमचा पोरगा एवढा खातो म्हणजे अंगाला काही लागत नाही, असं आहे की नाही. मुली एवढ्या खात असतात पण काय त्यांच्या अंगाला लागत नाही, खातात की नाही काय माहिती, नुसते आपलं वजन कमी करायच्या मागे असतात, जास्त वजन वाढून देत नाहीत, आहे की नाही. हां, त्यांना नीट राहायचं असतं. घरचे बोलले खा, त्यांना भूकच लागत नाही, बाहेरचं चायनीज वडापाव खायला बरोबर भूक लागते त्यांना. दुसरं आहे एक म्हणजे तिला हसणं आणि तिच्याशी हसणं या दोन्ही गोष्टींमध्ये फरक आहे. हसणं शब्द एकच आहे शिरीष, बरोबर, पण या ठिकाणी बघा हसणे, तिला हसणं म्हणजे तिची चेष्टा करणं असेल आणि तिच्याशी हसणं या दोन गोष्टींमध्ये फरक आहे. एक सहज ओळख म्हणून आपण हसत असतो आणि तिला हसणं म्हणजे काय तर बाबा चेष्टा करायची म्हणून आपण हसत असतो.
तर हे ते आहे. त्यानंतर हल्ली सार्वजनिक समारंभांमध्ये आणि वाहिन्यांवर प्रत्ययांची जागा अनेकदा चुकलेली असते. तुझी मदत करणे याऐवजी तुला मदत करणे हवे, म्हणजे तुला मदत करायला पाहिजे, तुझी मदत करणे याचं प्रत्यय या ठिकाणी चुकलेलं आहे. त्यांचे धन्यवाद याच्याऐवजी त्यांना धन्यवाद असे, म्हणजे नमस्कार, तुम्ही आमच्या कार्यक्रमात आलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद, त्यांचे धन्यवाद असे न म्हणता की त्यांना ते जे पण या कार्यक्रमात आले त्यांना धन्यवाद देतो आम्ही, धन्यवाद द्यायचे असतात. तर असे आपण हे शब्द मराठी भाषे एवढे घुसलेले आहेत की आपण अर्थाचा अनर्थ असे शब्द आपण या ठिकाणी वापरत असतो, है की नाही. आपण बोलतो मला दे, मला दे, पण आपण नीट वाक्य बोलत नाही की काय देऊ तुला, बॅग देऊ, पुस्तक देऊ, काय देऊ, है की नाही. हा असं आहे. तुला देऊ का, तुला देऊ का म्हणजे मग तर फटके देऊ की तुला काय देऊ, असं आहे, बरोबर की नाही. दोन गोष्टी म्हणजे ही मराठी भाषा आपली या पद्धतीने आपली असते. दुसरे आहे, आता भाषेमध्ये अनेक शब्द सतत येत असतात, कारण समजलं पण तुम्हाला, पुढे बघूया आपण. भाषेमध्ये अनेक शब्द सतत येत असतात कारण ती नदीसारखी प्रवाही आहे. तुम्हाला प्रश्न विचारणार आहेत की भाषा ही कशी आहे, तर भाषा ही नदीसारखी प्रवाही आहे या शब्दाचा समज देखील तुम्हाला असणार आहे. तर काय, तर प्रवाह, नदीमध्ये जशा अनेक गोष्टी येत असतात, नदीमध्ये आजूबाजू, नदी आपल्यासोबत आजूबाजूच्या अनेक गोष्टी सोबत घेऊन जात असते, तशी आपली मराठी भाषा अनेक शब्द त्या ठिकाणी येत असतात, ते मिक्स होतात, मिसळतात आणि ते सगळ्यांना घेऊन मराठी भाषा आज आपली पुढे गेलेली आहे. आपली मराठी राजभाषा दिन कधी असतो? मराठी राजभाषा दिन कधी असतो आपला? मराठी भाषा दिन कधी असतो आपला? तर तो असतोय 27 फेब्रुवारीला. कधी असतोय? 27 फेब्रुवारीला मराठी भाषा दिन आहे.
27 फेब्रुवारी.
त्याच्यानंतर अनेक काही शब्द आहेत म्हटलं तुम्हाला, मराठीने आजवर संस्कृत, फारसी, अरबी, कन्नड, इंग्रजी अशा अनेक भाषांमधले शब्द आपले मानलेले आहेत. तर बघा काय काय शब्द, जसं मुलाखत, मुलाखत हा शब्द काय तर उर्दू आहे, उर्दू आहे, तो आपल्याकडे आलेला आहे. त्यानंतर जबाब, जबाब हा शब्द देखील आपला मराठीमधला नाही आहे. ओके. त्यानंतर इंग्रजी शब्द तर खूप सारे आपल्याकडे आहेत. टेबल आहे, बेंच आहे, चेअर आहे, फॅन आहे, ट्यूबलाईट आहे, लिफ्ट आहे, है की नाही. हे खूप इंग्लिश शब्द आपल्याकडे आलेले आहेत. काय काय बोलतात की आता तुला आमच्या ग्रुपमध्ये आम्ही रिमूव्ह करून टाकतो. रिमूव्ह, रिमूव्ह म्हणजे काय, आता रिमूव्ह म्हणजे काढणं, तर रिमूव्ह हा शब्द आमच्या मोबाईलमधला इंग्रजी भाषेतला आहे. डिलीट करणं कॉम्प्युटरमधला शब्द आहे, है की नाही. इरेज करून टाकतो आपण त्याला, इरेज, है की नाही. तर असे अनेक शब्द मराठी भाषेमध्ये आता आलेले आहेत. ठीक आहे. टेबल हा शब्द आपल्याला परका वाटत नाहीये, पण गरज नसताना इतर भाषामधले शब्द आणि ते मराठी भाषे व्याकरण जोगान वापरणं योग्य नाही. बऱ्याच वेळी मुली म्हणत असतात की मी स्टडी केली आहे, है की नाही. मी अभ्यास केला म्हणण्याचं ते काय म्हणतात, मी स्टडी केलेली आहे, बरोबर की नाही. मराठी त्यांना बोलता येत नाही म्हणून ते इंग्लिश शब्द या ठिकाणी वापरत असतात, है की नाही. तर असं आपण जास्त इंग्लिश बोलायला लागलो मग बोलणार की हां याच्या घरी रात्री, याच्या घरावरून रात्री इंग्रजांचं विमान गेलं होतं म्हणून एवढं इंग्लिश फाटफाट बोलायला लागलाय, है की नाही. जेव्हा आपण असं काय काय मुलं जेव्हा इंग्लिश शब्द वापरतात तेव्हा असं बोललं जातं. ठीक आहे, पुढे बघूया.
आता भाषेतली गंमत जाणून घेण्याचा एक मार्ग म्हणजे शब्दांची उत्पत्ती शोधणे आहे. शब्दांची उत्पत्ती यातून आपल्याला खूप नवी माहिती मिळते. मोरांबा या शब्दातला मोराचा मयुराशी संबंध नसून मोरस, मोरस म्हणजे साखरेशी. तर जुन्या काळी साखर मॉरिशसवरून आणली जायची म्हणून मोरस संबंध आहे. शब्दांची पाळेमुळे किती दूरवर पसरली असतात हे त्यातून कळतं. म्हणजे मुरांबा शब्द आहे, तर मुरांबा शब्द हा कुठून आलेला आहे? तर मुरांबा बघा म्हणजे मोरांबा, काय शब्द आहे? मोरांबा, मोर आणि आंबा. तर मोर आणि आंबा असं काय आहे का? तर नाहीये. तर मुरांबा तुम्हाला माहिती आहे ना, लोणचं गोड, कैरीचं गोड लोणचं जास्त नाही का, त्याला मोरांबा असं म्हणतात. तर मग हे नाव कुठून आलं मोर? तर पूर्वी साखर मॉरिशसवरून आणली जायची, मॉरिशस म्हणून तो मोर आंबा असं या ठिकाणी त्याचं काय झालंय, नाव पसरलं. म्हणजे शब्दांची पाळेमुळे किती लांबवर पसरलेली आहे हे आपल्याला बघायला मिळतं.